तर शुभ सकाळ मैत्रिणींनो. तर आपली छान अशी संक्रांत झाली. संक्रांत झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी किंक्रात असती. तर आमच्या इकडं कर म्हणतात दुसऱ्या दिवशी. तर असा आपला अगदी छान असा संक्रांतीचा कार्यक्रम झाला. त्यानंतर किंक्रात झाली आणि आता लागायचं आहे कामाला. तर आज जायचं आहे मला कुठं, तर आमच्या खालच्या शेतामध्ये जायचं आहे. तर तिकडं खुरपायचं आहे लसूण. त्यामुळं आता आम्ही जाणार आहे लवकर आवरून पटपट शेतामध्ये. तर खाली शेतामध्येच गेल्यावर आपलं लसूण कसा आहे, किती गवत झालं आहे ते आपण बघणारच आहोत. तर चला मैत्रिणींनो, आता घेते पटपट आवरून आणि मग आपण खालच्या शेतामध्ये गेल्यावर तिकडं भेटू. शुभ सकाळ सगळ्या माझ्या गोड गोड मैत्रिणींना. मैत्रिणी, मी आलेले आहे आता आपलं पाठी भरून शेतामध्ये कामाला. आज आहे आमची चालू खुरपणी. तर हे बघा आमची साईड पट्टी आहे. अर्धा आपल्याला पुढं मागं दिसतंय काम बाकी आहे आणि पुढं बघा इकडं काम झालेलं आहे. चांगलं साईड पट्टीचं डांबरीकरण मस्तपैकी चाललेलं आहे. आणि आता आपल्याला जायचं आहे खाली उतरून, कारण आपल्याला आज खुरपायचं आहे लसूण. तर मैत्रीण, हे बघा इकडं खाली आपलं दिसतंय का नाही शेत, बिजली वगैरे फुललेली दिसती. आणि असंच उतरून आता आपण खाली जाणार आहे. तर चला आता वावरात गेल्यावर दाखवते तुम्हाला. हे बघा आपली बाळूबाई देखील आलेली आहे खुरपायला आणि आता थेट वावरात येऊन पोहोचले मैत्रिणी. इतकं जास्तीचं वारं सुटलंय ना, तर काही विचारूच नका. जोरजोरात वाऱ्याचा भरकंड्याचा आवाज देखील येत असणार आहे. तर हे आहे ते आपले कांदे मैत्रिणींनो आणि त्या पुढच्या साईडला आहे लसूण, तर तिकडं जायचं आहे. आणि त्याच्या पुढे आहे आपले टोमॅटो आणि आपल्या कांद्यांना फवारा देखील मारायचं काम चाललेलं आहे. तर हे बघा तिकडं खांबळ्यापर्यंत एक भाऊ फवारा मारतोय. तर वातावरण खूप खराब झालेलं आहे मैत्रिणींनो. कांदे जरा पिवळे पडायला लागले ते, म्हणून चाललेला आहे आपला फवारा कांद्यांना. तर आपले कांदे आता एक महिन्याचे झालेले आहेत. आणि हे बघा पुढं आमचं बिजलीचंही शेत आहे, सफेद आपली फुलं आहे बिजलीची. तर चला आता लसूण आणि डेंगळे खुरपायची गडबड आहे आज.
हा, बघितलं.
हा आहे आपला लसूण. बघा लसणामध्ये खूप जास्तीचं गवत उगलेलं आहे. हे दोन अर्धे अर्धे सारे आहेत, पण आता सगळं खुरपून काढायचं आहे. खुरपल्यावर आपण बघू आपला लसूण कसा दिसतंय. एवढं सारं गवतानी थाप झाले, कारण इकडं तणनाशक मारता नाही आलं जास्त, कारण इकडं टोमॅटो उडण म्हणून. तर ह्या कडच्या साऱ्यामध्ये तर जास्तच गवत आहे, याच्यामध्ये जरा कमी आहे. तर कांद्यांमध्ये काही जास्त गवत नाही, पण हे देखील खुरपाय लागणार आहे मैत्रीण. चला आता पटपट आम्ही घेतो एवढं खुरपून.
तर शुभ दुपार मैत्रिणींनो. आता दुपारचे किती वाजले बाळूबाई?
दुपारचे 1:15.
आता 1:15 वाजले ते. आता आमचा दुपारी जेवणाचा टाइम होत आलेला आहे. तर सकाळी आल्यापासून भरभर आम्ही पटापट झोमलो कामाला, का ग बाळूबाई?
हा.
तर एवढा एक दीड सारा आमचा खुरपून झालेला आहे लसणाचा. तर असं छानपैकी आमची चाललेलं आहे खुरपणी, कारण ह्या बघा अजून एक अर्धा वाफा राहिलेला आहे, त्याच्यामध्ये खूप सारं गवत आहे. आता तोही पटापट आम्ही खुरपून घेणार आहे. आणि इकडे ह्या बघा एवढा लसूण आपला खुरपून झालेला आहे हा एक सारा. तर बघा किती छान असं गवत काढलंय आणि याच्यामध्ये एवढं गवत आहे. काय म्हण आहे ना बाळूबाई आपली एक, हात फिर तिथं
हा. हात फिरे तिथे लक्ष्मी.
हात फिरे तिथे लक्ष्मी, तर आजीची आमच्या म्हण आहे. तर असं जिथं हात फिरन तिथं अगदी स्वच्छ झालेलं आहे. आणि आता लसूण झाल्यानंतर आता उद्यापासून आहे कांदे खुरपाया चालू मैत्रिणींनो. तर आमचा आता हे बघा कांदे इकडे हे पण खुरपायचे. आता जेवणाचा टाइम झालेला आहे. तर हात बीत धुतावर 1:30 वाजणार आहे बाळूबाई. चला आता जेवून घेऊ. तर दुपारचं अगदी भारी वाटतंय शेतामध्ये, आहे का नाही?
हा.
सावलीला मस्तपैकी. आता तिकडं बाभळ आहे आमची, बाबळीच्या सावलीला बसून आता आम्ही जेवण करणार आहे. बाळूबाई बसलो का आपण जेवायला?
हा, बसलो.
बसलो जेवाय. बघा मस्तपैकी शेतातली काकडी आहे आमच्या. तर कांद्याच्या वरती बिजलीच्या वरती जे शेत आहे ना त्या शेतातून काकडी आणली आहे ना ग.
हा.
तर अशी बघा शेतामध्ये काकडी आणली आणि घरूनच मीठ आणले मस्तपैकी. आणि हे रानात जेवायला एकदम भारी मजा असती. इथं आहे हुळक्याच्या घुगऱ्या, बाळूबाईची इकडं आमटी आहे, कोबी, शेंगदाण्याची चटणी, हे बघा मस्तपैकी लोणचं, लोणच्याचं नाव काढलंय बाळूबाई, तोंडाला पाणी आलं.
शेंगदाण्याची मिरची. भात. हा, तांदळाची भाकर.
असं मस्तपैकी भात सगळं काय आहे. आणि इकडे छान अशी तांदळाची भाकरी बनवली बरं का बाळूबाई. घे तुला भाकरी, तांदळाची भाकरी, बाळूबाईची चपाती, असं मस्तपैकी आता निवांत आमचं आहे बघा.
हा.
इथे आपलं बाबळीचं झाड आहे आणि झाडाखाली आता दुपारचं शेतामध्ये चाललेलं आहे जेवण, आहे की नाही?
हम्म.
तर या सगळ्यांनी जेवायला बोलो.
या या. <laughs> सगळ्यांनी जेवायला या.
झालं आमचं निर्मळपैकी दोन वाफ सगळं खुरपून मस्तपैकी. आता जे काय गवात आहे झाले ते गवात टाकायचं काम चाललंय. आणि इकडं हे बघा हे डेंगळे पण आहेत, हे पण खुरपून झाले. आता वरंबे वरंबेला पडलेले गवत ते सगळं उचलून टाकायचं. आणि आता आमची झालेली आहे सुट्टी, आता चाललोय घरी. तर बाय मैत्रिणींनो.